तुम्हाला जर गुडघेदुखी, टाचदुखी किंवा हातापायाला मुंग्या येणे, हातापायाच्या नसा आकडणे असा काही त्रास असेल तर आजच हा उपाय करा. तुमचे सर्व दुखणं, सर्व आजार ओढून बाहेर काढेल असा हा घरगुती उपाय आहे. हा उपाय मला माझ्या आजोबांनी सुचवलेला आहे. मला टाचदुखीचा त्रास होता तेव्हा हा उपाय मी करून बघितला, मला रिझल्ट मिळाला, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करत आहे. नक्कीच याला शेवटपर्यंत फॉलो करा, स्टेप बाय स्टेप व्हिडिओ बघा, जेणेकरून हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. अगदी खूपच जुना असा उपाय आहे. अगोदरच्या काळात काही गोळ्या औषधं नव्हती, तेव्हा ह्या घरगुती वस्तू वापरून हे आजार दुखणं बरे केले जायचे. तर त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे अद्रक आणि लसूण. या दोन्ही गोष्टी गरम आहेत, त्यांची तासीर गरम असते, त्यामुळे याचा नक्की आपल्याला इथे उपयोग करायचा आहे. आणि अद्रक अगदी थोडीशी आपल्याला अशा प्रकारे खिसून घ्यायची आहे आणि लसूणच्या देखील दोन तीन कळ्याच आपल्याला इथे लागणार आहेत, त्या देखील आपण अशा प्रकारे खिसून घेणार आहोत. सरळ तुम्ही याला खलबत्त्यामध्ये ठेचून बारीक देखील करू शकता. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर इथे बघा, आता या दोन्ही गोष्टी आपण व्यवस्थित खिसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तेल, ते म्हणजे एरंडीचं. आता एरंडीचं इथं तेल वापरा किंवा तुम्ही इथे मोहरीचं तेल वापरू शकता किंवा तिळाचं तेल, पण सर्वात स्वस्तात मस्त एरंडीचं तेल उपलब्ध पण असतं, प्रत्येक घरामध्ये असतं आणि नक्कीच आपण याला वापरलं तर आपल्याला रिझल्ट खूप चांगला मिळतो. आता इथे कोकोनट ऑइल, खोबरेल तेल अजिबात वापरायचं नाही, कारण की त्याची तासीर थंड असते आणि हे एरंडीचं तेल वापरलं की अगदी हातापायाच्या नसा कशा मोकळ्या होतात. नक्कीच तुम्ही पण तुमच्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना विचारा, ते पण तुम्हाला एरंडीचं तेलच सजेस्ट करतील. इथे मी दोन ते तीन चमचे असं एरंडीचं तेल यामध्ये टाकलेलं आहे. फक्त तेल बनवायचं नाही तर आपण अजून एक पद्धत वापरणार आहोत ज्यामुळे हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळतो आणि हे तेल तुम्हाला रोज रोज बनवायची गरज नाही, हे तुम्ही एकदाच बनवून ठेवून वर्षभरापर्यंत वापरू शकता. तर आता आपण याला गॅसवरती ठेवून थोडंसं गरम करायचं आहे. याला तुम्ही फुल गॅसवरती किंवा मीडियम गॅसवरती देखील ठेवलं तरी चालेल. आणि हे तेल आपण जे आता घेतलेलं आहे साधारण दोन तीन चमचे तेल आहे, तर पंधरा ते महिनाभरासाठी हे पुरेसं होतं. अगदी थोडंसं लागतं, भरपूर घ्यायची गरज नाही. आणि हे कसं हंड्रेड पर्सेंट नॅचरल आहे, त्यामुळे अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आपण याचा वापर करू शकतो. बऱ्याच वेळा लहान मुलं इकडे तिकडे पडून येतात, हातपाय मुरगळतो, सूज येते, तर सूज कमी करण्यासाठी देखील हे तेल खूप कामी येतं. त्याचसोबत वयामानानुसार किंवा कमी वयातच आजकाल पाय दुखतो, गुडघा दुखायला लागतो किंवा गुडघ्यावर सूज येते, टाच दुखायला लागते, कंबरदुखी, पाठदुखी, संधिवात आहे, जॉईंट पेन किंवा मान आकडलेली आहे, तर त्यासाठी देखील तुम्ही याचा वापर करू शकता. शरीराच्या प्रत्येक भागावरती तुम्ही याला लावलं तरी चालेल, फक्त ओली जखम असेल तर तिथे याला लावायचं नाही. तर आता बघा आपण हे तेल असं तयार केलेलं आहे. थोडासा यामधून धूर यायला सुरुवात झाली होती, तर आता मी गॅस बंद केलेला आहे. गोल्डन ब्राऊन हे असं तयार झालेलं आहे. आता आपण याला गाळून घेऊयात. आता हे तेल कधी कुठे कसं वापरायचं ते देखील आपण बघणार आहोत. ते प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, कारण की बऱ्याच वेळा आपण मालिश करतो, जी की खूप जास्त दाबून चोळतो. थोड्या वेळापुरतं चांगलं वाटतं पण नंतर ते परत दुखायला लागतं. तर ही चूक कधीच करायची नाही. जर तुमच्या गुडघ्यावरती किंवा हातपाय मुरगळला आहे तिथे सूज असेल तर तिथे अजिबात चोळू नये किंवा जरी तुमचा गुडघा पाय दुखत असेल तर खूप जास्त चोळायचं नाही. किती काय कसं लावायचं ते आपण बघूया. त्या अगोदर बघा आता तेल खूप जास्त गरम आहे, सध्या आपण याला थोडंसं कोमट होऊ देऊ. आणि त्यानंतर आता गुडघ्याचा जसा त्रास असेल तर गुडघा सुजतो तर तिथे आपल्याला रोज दिवसभरामध्ये एकदा याने मालिश करायची आहे. संध्याकाळी झोपण्या अगोदर जर केली तर अजूनच चांगलं, रात्री निवांत झोप येईल. त्याचसोबत मालिश करून झाल्यानंतर काय करायचं ते आपण पुढे बघूया. त्या अगोदर बघा थोडंसं तेल घ्यायचं आणि अशा प्रकारे आपण अगदी थोडं थोडंसं लावायचं आणि हळूहळू चोळायचं आहे, खूप जास्त दाबून चोळायचं नाही. जर तुमच्या हातापायाला मुंग्या येत असतील तर तो देखील त्रास कमी होतो. आणि रोज आपल्याला याने मालिश करायची आहे. साधारण खूप जुना जर त्रास असेल वीस तीस वर्षापूर्वीचा तर पंधरा ते वीस दिवस तुम्हाला ही मालिश करावी लागेल. आणि अगदी एक चार पाच दिवसापासून दुखायला सुरुवात झालेली आहे तर अगदी पहिल्याच वेळेस तुम्हाला याचा रिझल्ट मिळेल. आता आपण हे तेल तर तयार केलं जे की आपल्याला खूप छान रिझल्ट देणार आहे, पण त्याचसोबत आपल्याला हा देखील उपाय करायचा आहे. तर हे दोन्ही उपाय एकमेकाला पूरक आहेत, त्यामुळे करणे गरजेचं आहे. जर रिझल्ट पूर्ण हवा असेल तर त्यासाठी आपल्याला इथे दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकायचं आहे. तुमच्याकडे जर खडी मीठ असेल तर अजूनच चांगलं, ते टाका. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे दालचिनी. दालचिनी आपल्याला इथे वापरणं गरजेचं आहे, खूप छान आराम मिळतो, अगदी हातापायाच्या नसा मोकळ्या होतात, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. आता इथे मी दालचिनीचे दोन तीन असे छोटे तुकडे घेतलेले आहेत जे आपण मसाल्यामध्ये वापरतो, प्रत्येक घरी असतेच. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे लिंबू. तर लिंबाच्या साली माझ्याकडे होत्या वापरलेल्या, त्या मी इथे टाकलेल्या आहेत. तुमच्याकडे जर फ्रेश लिंबू असेल तर ते देखील तुम्ही इथे वापरू शकता. यानंतर आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तुरटी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर नसेल तर नाही टाकली तरी चालेल, पण जर तुमच्या टाचाला भेगा पडत असतील तर तुरटीचा नक्की वापर करा, यामुळे खूप आराम मिळतो आणि आपल्या ज्या टाचाच्या भेगा आहेत त्या हळूहळू कमी व्हायला लागतात, पाय देखील खूप छान सुंदर होतात. इथे आपलं दुखणं तर बरं होणारच आहे, त्यासोबतच फ्रीमध्ये पेडिक्युअर देखील होतं. त्यानंतर बघा आता या सर्व गोष्टी आपण व्यवस्थित टाकून मिक्स करून घ्यायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला इथे थोडीशी हळद टाकायची आहे. आता आपण याला हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला गॅसवरती ठेवून आपल्याला थोड्या वेळासाठी हे गरम करायचं आहे. साधारण यामध्ये एक ते दोन उकळी येऊपर्यंत हे गरम करून घ्या आणि हे करणं खूप गरजेचं आहे. एकदा करून बघा, अगदी तुम्ही जर रात्री दुखण्यामुळे झोप येत नसेल, गोळ्या औषधं घेत असाल तर घ्यायची गरज पडणार नाही, एवढा छान आराम मिळतो. त्यासोबत जे आपले हातापायच्या नसा आकडलेल्या असतात त्या मोकळ्या होतात, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, त्यामुळे बॉडी रिलॅक्स होते. आणि इथे आपण हा जो उपाय आहे तो जर अगदी सांगितलेल्या वेळेप्रमाणे केला तर नक्कीच तुम्हाला परत हा त्रास होणार नाही. परमनंट हा इलाज देखील होऊ शकतो जर तुम्ही पूर्ण पथ्य पाणी पाळलं तर. म्हणजे हेल्दी खायचं आहे, बाहेरचं खायचं टाळा, निरोगी लाईफस्टाईल ठेवा. त्याचसोबत जर तुम्ही उभा राहून पाणी पित असाल तर बसून पाणी प्या. जरी तुम्हाला त्रास नसेल गुडघेदुखी पायदुखीचा तरी तुम्ही बसूनच पाणी प्या, कारण की जर तुम्ही अगदी खूप वर्षापासून उभा राहून पाणी पित असाल तर तुम्हाला त्यामुळे देखील गुडघेदुखीचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे असे छोटे छोटे बदल करा, लाईफस्टाईल हेल्दी ठेवा आणि हा घरगुती उपाय करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आता आपण लिक्विड छान उकळून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे नॉर्मल पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण हे पाणी टाकणार आहोत जे आपण लिक्विड तयार केलेलं आहे. आता हे कोमट पाणी तयार झालेलं आहे आणि ज्यांना त्रास आहे गुडघेदुखीचा पायदुखीचा त्यांना यामध्ये पाय सोडून बसायचा आहे. पाय पाण्याने अगोदर स्वच्छ करून घ्या आणि साधारण दहा मिनिट का होईना यामध्ये पाय सोडून बसा. फक्त पाय सोडून बसायचं नाही तर बोटांच्या हालचाली मागे पुढे करायच्या, जेणेकरून छान एक्सरसाइज होते. हातपायाची जी सूज असते ती कमी होते. त्याचसोबत जर दुखणं असेल गुडघेदुखी म्हणा पायदुखी टाचदुखी ते देखील कमी होते. हातापायाच्या नसा मोकळ्या होतात, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. अशा प्रकारे बोटाची आपल्याला हालचाल करायची आहे आणि रात्री झोपण्या अगोदर हा उपाय दररोज पंधरा दिवस करा, सर्व तुमचं दुखणं नाहीसं होईल. त्यासोबत जर खूप अगदीच दोन तीन दिवसापूर्वीपासून दुखत आहे तर एक दोन वेळा केल्यानेच आराम मिळतो. अगोदर आपण जे तेल लावलं आहे त्यांनी मालिश करायची आणि त्यानंतर आपल्याला अशा प्रकारे पाण्यामध्ये पाय सोडून बसायचं आहे. हे दोन्ही गोष्टी एकमेकाला पूरक आहेत. जर या दोन्ही गोष्टी मिळून केल्या तर नक्कीच तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळेल. आजोबा आता त्यांचं वय खूप जास्त झालेलं आहे तरी पण स्वतःच्या पायाने पूर्ण हालचाल करतात, कामं करतात, तिकडे तिकडे जातात. अजिबात त्यांना पायदुखी गुडघेदुखी किंवा बॉडी पेनचा अजिबात त्रास नाही. तुम्ही पण एकदा नक्की करून बघा. खास त्यांनी सांगितलेल्याच पद्धतीनुसार मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुम्हालाही रिझल्ट मिळेल. पूर्ण स्टेप बाय स्टेप फॉलो करा. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.